कोल्हापूर जिल्ह्याला शिरोळ तालुका दिला. कोथळी गावा वसला दोन नदीच्या संगमाला. देव माझा मंगराया शिद बसला गाई गोचर माळाला. देव माझा मंगराया शिद बसला गाई गोचर माळाला. पुजाराच्या कोळीला सोमाजानाचा जन्म झाला. कुस्तीचा नाद त्यानं लागला, लाल मातीत भिजला. शड्डू त्यानं बघा मारला, पैलवानाला समान दाखवला. शड्डू त्यानं बघा मारला, पैलवानाला समान दावला. धनगरी गाण्याचा नाद लागला, मंगरायाच्या सेवेत लीन झाला. रेडिओ तो स्टार झाला, आवाज भिडला साऱ्या गगनाला. माना परत याव जन्माला, आठवण येते तुमची क्षणा क्षणाला. सोमाजांना याव तुम्ही जन्माला, आठवण येते तुमची क्षणाला. काशीलिंग देवाचा, लक्ष्मी देवीचा, मंगराया शिदाचा वरदास नित्य माझ्या शिरावर. आणि थाप मार डिंबाड्या डोलावर. सुंबरान मांडलवा, सुंबरान मांडलवा, सुंबरान कोणालावा, मैदानाच्या जाग्याला. कोथळी या गावाला, माझ्या वाघाला वा, माझ्या लेकाला वा, मंगराया शिदाला वा. माझ्या गावाला वा, वर्णा पोर देवाला वा, डोंगराच्या पोरोला वा, काशीलिंग बिरोला वा. देवा चरण वंदोला वा, गुरु चरण वंदोला वा, जातो माझ्या मार्गाला वा, ओवी सुटल्या जाग्याला वा. देव माझा मंगराया वा, शिव माझा मंगराया वा, आला कोथळीच्या माळाला वा, खणीच्या माळाला वा. दरदरा त्या जाग्याला ओवी सुटल्या जाग्याला त्या तर वेळाला देव मंगराया सिद्ध मंगराया त्या तर जाग्याला चिपरी सोडला न देव मंगराया त्या तर जाग्याला कोथळीच्या शिवाला न त्या खणीच्या माळाला निघून आला रे बाबा त्याच वेळाला.
असं मात्र हनुगुती सिद्ध त्याच्या जोडीला हनुगुती सिद्धाला लागला मंगराया बोलायला. बाबा हनुगुती दोघांचा वाढवा एका गावाला होणार नाही त्या लागला. तुझा डोंगराच्या पायथ्याला एवढं बोलल्याबरोबर हनुगुती सिद्ध लागला बोलायच्या जाग्यावर.
डोंगराच्या पायथ्याला ठाणं तुझं व्हील म्हणल्यानंतर वनगुती शीतलाला बोलायला त्याच वेळेला, अरे दादा मी जातो पण मला काहीतरी वरमान दिला पाहिजे असं म्हणल्यानंतर देव मंगराया काय लाला होता वरमान द्यायला त्या जाग्याला.
वर्षाच्या नियमाला आणि शिवरात्रीच्या जत्रेला तुझा हेडम्या येईल हेडाम खेळायला. शिदाच्या परडीला तुझा मान मात्र हेडम्या येईल हेडाम खेळायला तुला मान देतो. तुझ्या गावचा हराळ्या मात्र माझ्या जत्रेला भंडारा लावल त्या वेळेला एवढं मात्र लागला होता सांगायच्या जाग्याला.
भंडारा लावला त्या तर जाग्याला पुजारी त्या तर वेळेला पुजारी त्या वेळेला यात्रा नेमेल त्या तर जाग्याला भंडारा गावड्याच्या घरात आणून दिलं त्या जाग्याला. गावड्याच्या घरात आणून दिल्यानंतर तो हराव्याला देईल आणि त्या तर जाग्याला मानाच्या गावाने वालग्याने त्या तर जाग्याला भंडारा जाईल त्या वेळेला.
जसं जेवढी गावा नेमल्यात तेवढ्या गावासनी हराळ्या भंडारा दिलास त्या जाग्याला.
आणि त्या तर जाग्याला दिल्यानंतर त्या वेळेला आनंद झाला वनगती शिदाला. वनगती शिद त्या वेळेला निघून गेला दानोळी गावाला त्या डोंगराच्या पायथ्याला त्या वेळेला.
एवढ्यात मात्र त्या वेळेला
एवढ्या बघा वेळेला एवढ्या बघा या टायमाला देव माझा मगराया देव माझा यो मगराया. आणि इसराया शिदावा इसराया शिदावा आणि मेंढियाचा वाडावा तयाराया करून आणि मेंढ्या होता घालता मेंढ्या होता घालता आणि सवळाच्या पाऱ्याला सवळाच्या पाऱ्याला आणि वाड्या भागामध्ये मेंढ्या बाहेर काढून. तर त्या तर जाग्याला काय प्रकार घडला पुढल्या बाजूला त्या वेळेला.
जसं एवढ्यात विसर शिज मात्र त्या जाग्याला वाडा तयार करून मेंढ्या होता घालत त्या जाग्याला. एवढ्यात मात्र माझी रात्र करमली सवयच्या पाऱ्याला त्या वेळेला.
आणि त्या तर जाग्याला काढत होता त्या जाग्याला आपल्या वाड्यातल्या मेंढ्या बाहेर काढला. एवढ्या तर वेळेला एवढं पाहिलं त्या माझ्या मंगराया शिलानं भक्त त्याला पसंत पडला त्याच वेळेला.
जसं इसरशिदाच्या जवळल्या बाजूला आला आणि इसरशिदाला काय लागला बोलायच्या जाग्याला.
बोलायला या लागला आणि सांगायला लागला बोलायला या लागला आणि सांगा माझा मंगराया. इसराया शिदाला इसराया शिदाला सेवा पाहिजे करायला अरे सेवा पाहिजे करायला. आले या मनाला माझा करणार तेव्हा पाहिजे करायला. अरे एवढं बघाय कोण आन कोण पडला कोणाला इसराया शिदाला. तर त्या तर जाग्याला मंगराया शिद इसर शिदाला काय लावता बोलायला.
जसं मात्र धनगराच्या बाळा मेंढराच्या पोरा त्या जागेला जसं बाळा लागला होता म्हणाय त्या जागेला.
लागला होता म्हणाला ही जागा आली म्हणाला मठ माझा इथं होणार आहे ह्या जाग्याला.
जसं जागा मला पसंत पडली असं बोलल्या बरोबर सेवा पूजा पाहिजे करायला. एवढ्या तिसर शिदाला मात्र पुढं पडलं त्या जागेला.
कोड पडला होता जीवाला त्या तर जाग्याला आणि काय लागला होता देवाला बोलायला त्या वेळेला.
जसं मात्र देवाला लागला बोलाय त्या जाग्याला. मी सकाळी जेवलं तर दुपारी पाणी पिणार त्यावेळेला. जर एखाद्या माझ्या मेंढीचं कुकरू जरी मेलं, मातीत जरी पुरलं, मला मात्र सुटूक येणार. एखादी मेंढी जर येली त्या जाग्याला हातानं कुकरू काढणार, तिची घाण मला लागणार, मला मात्र त्या जाग्याला इटा येणार त्या वेळेला.
असं बोलल्यानंतर त्या तर जाग्याला तुझ्यासारखा देव त्या वेळेला माझ्या हातून तुझ्यासारखा त्या वेळेला माझ्यासारखा अवमंगल माणसाकडून तुझ्यासारख्या सोजवळ देवाची सेवा माझ्याकडनं घडणार नाही त्या वेळेला.
जसं मात्र एवढं बोलल्या बरोबर मंगरायाने काय केली करणी त्या जाग्याला.
एवढ्या या बघा वेळेला, एवढ्या या बघा मला, देवा माझा बघा मगराया, शीज माझा बघा मगराया. इसराया बघा शिदाचा नाही मला बघा लागायला. इसराया बघा शिदवा नाही बघा देईला. एवढ्यात बघा वेळेला याड बघा आता लावलं, डोळ्या बघा आता लावलं.